महिलांच्या शरीरात दर महिन्याला काही नैसर्गिक बदल घडत असतात. अंडाशयातून अंड तयार होतं, हार्मोन्स बदलतात आणि ते अंड फलित नाही झालं की ते रक्ताच्या स्वरूपात बाहेर पडतं. हा प्रवास म्हणजेच मासिक पाळी. सर्वसाधारणपणे पाळीचा चक्र कालावधी अठ्ठावीस ते तीस दिवसांचा मानला जातो, पण हा नियम प्रत्येकाला लागू होतो असं नाही. काहींची पाळी चोवीस दिवसांनी तर काहींची बत्तीस दिवसांनी येणंही अगदी सामान्य आहे. यावर आहार, ताणतणाव, झोप आणि जीवनशैलीचा मोठा प्रभाव असतो. आता रक्तस्रावाबद्दल बोलायचं झालं तर पाळी सुरू झाल्यानंतर साधारणतः दोन ते सात दिवस रक्तस्राव होणं नैसर्गिक आहे. पहिल्या दुसऱ्या दिवशी रक्तस्राव जास्त असणं आणि नंतर कमी होणं हेही एक शरीराची सामान्य प्रक्रिया आहे. एका आरोग्यदायी महिलेला साधारणतः वीस ते ऐंशी मिलीलिटर रक्तस्राव होतो. मात्र हा आकडा प्रत्येकासाठी सारखा असेलच असं नाही आहे. शरीराची क्षमता आणि हार्मोन्सनुसार यात थोडाफार फरक होऊ शकतो. पण काही लक्षणं अशी आहेत ज्यांची दखल घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एक दोन तासातच पॅड बदलावं लागत असेल, पॅड पूर्ण भिजत असेल किंवा मोठे घट्ट असे रक्ताचे तुकडे येत असतील तर हा रक्तस्राव सामान्य नाही आहे. यामागे हार्मोनल बदल, जास्त ताण, पोषणाचा अभाव किंवा इतर आरोग्याच्या समस्या कारणीभूत असू शकतात. शरीर हे संकेत देत असतं, त्याकडे दुर्लक्ष करू नये. महिलांनी हेच आपल्या शरीरातील बदल समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पाळीबद्दल बोलण्यास लाज वाटून काहीच फायदा नाही. उलट वेळेवर लक्ष दिलं तर अनेक समस्या टाळता येतात.